नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण गप्पा मारणार आहोत एका अशा साहित्यिकाशी, ज्या साहित्यिकाची नाळ ग्रामीण भागातल्या खेडोपाड्यांशी, ग्रामीण भागातल्या सहजीवनाशी, ग्रामीण भागातल्या समाज जीवनाशी जोडली गेलेली आहे. आणि या साहित्यिकाच्या संपूर्ण साहित्यातनंच वेगवेगळ्या प्रकारचं ग्रामीण साहित्य जीवन किंवा अगदी शहरी, परंतु सर्वसामान्यांच्या वेदना घेऊन आलेलं साहित्य या साहित्यिकाच्या लेखणीतनं प्रकट होत असतं, प्रसवत असतं. त्यांचं नाव आहे देवा झिंजाड. अतिशय सध्याचे आघाडीचे लेखक आहेत, आघाडीचे कादंबरीकार आहेत, आघाडीचे कवी देखील आहेत आणि वेगवेगळ्या विषयांवरती अतिशय अस्खलितपणे, अतिशय सडेतोडपणे भूमिका मांडणारं व्यक्तिमत्व. त्याचबरोबर सध्या एक भाकर तीन चुली हा अत्यंत बेस्ट सेलर 424 पानांची त्यांचं पुस्तक आहे, ती कादंबरी आहे. 11 महिन्यात 16 आवृत्त्या प्रकाशित करण्याचा जणू काही विक्रम त्यांच्या नावावर सध्या प्रस्थापित होतोय. तर अशा अत्यंत ख्यातनाम, अत्यंत प्रसिद्ध आणि महाराष्ट्राच्या लाडक्या लेखकाशी आपण आज संवाद साधणार आहोत. देवाजी, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार सर, नमस्कार, धन्यवाद सर.
पहिल्यांदाच मला तुम्हाला विचारावं वाटेल की सध्या वाचनाकडे दुर्लक्ष होत असल्याच्या काळामध्ये एका कादंबरीच्या 11 महिन्यात 16 आवृत्त्या कशा काय निघू शकतात?
सर, वाचनाकडे दुर्लक्ष होतंय ही सरळ सरळ ठोकलेली बोंब आहे असा माझा थेट आरोप आहे. त्याचं कारण असं सांगतो की जर का तुम्ही चांगलं लिहिलं आणि जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारं लिहिलं, त्यांच्या जवळच्या गोष्टी त्यांच्या भाषेत जर लिहिल्या तर लोक स्वीकारतात, वाचतात, डोक्यावर घेतात. हा माझा स्वानुभव आहे. कारण मुळातच काय आहे माहितीये का, सहजतेला जटिलतेचा किंवा दुर्बोधतेचा जर शाप आपण दिला, स्वतःच देतो, कवी लेखक हे स्वतःच देतो. म्हणजे आधी फार दुर्बोध लिहायचं, जटिल लिहायचं आणि मग वाचकांना म्हणायचं तुम्ही वाचा. आता मला सांगा, वाचक एकदम माणूस कुठलाही वाचक विरंगुळा म्हणून किंवा मनोरंजन म्हणून किंवा टाइमपास म्हणून जर वाचत असेल आणि त्याला जर अर्थ लावण्यासाठी डोक्याला ताप होत असेल तर असे वाचक आपल्या साहित्यापासून दुरावले जातात.
<laughs>
आणि मग हे दुर्बोध किंवा जटिल साहित्य फार फार तर विद्यापीठी व्यवस्थेत कुठेतरी अभ्यासक्रमाला लागतं आणि त्यातून फार फार तर त्याच्यावर प्रश्नोत्तर काढतात किंवा धडे निर्माण होतात.
खरंय.
याच्या व्यतिरिक्त ज्यांच्या वेदनांचं भांडवल करून आपण ज्यांच्यासाठी लिहिलेलं असतं ते साहित्य त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही आणि पोहोचलं तरी त्यांना ते समजलं नाही, अशा साहित्याचा उपयोग काय? आणि याला छेद देत आपण जर साध्या पद्धतीने सोप्या शब्दात ह्या हृदयापासून थेट निघावं, समोरच्या हृदयाला जाऊन थेट भिडावं अशा भाषेत जर लिहिलं तर वाचक वाचतात, हा माझा अनुभव आहे.
खरंय, खरंय. जर या हृदयातलं निघून भावना दुसऱ्या हृदयापर्यंत भिडणाऱ्या असतील, तेच साहित्य टिकतं, तेच साहित्य लोकांपर्यंत भिडतं आणि ते साहित्य लोकप्रिय होतं. देवाजी, तुमची सध्या एक भाकर तीन चुली ही अत्यंत कादंबरी गाजतीये खूप. कशावर बेतलेली आहे? काय आहे यातला मर्म? काय आहे सार? काय आहे कथानक?
ह्या कादंबरीमध्ये भयंकर जातवास्तव आहे. ग्रामीण भागातल्या असंख्य स्त्रियांचं जे पिचलेपण आहे, त्यांचं शोषण आहे. मुळात कृषी संस्कृतीचा आपण जो फार मोठा गवगवा करतो, मुळात स्त्रीचं शोषणच हे शेतीशी निगडीत आहे. कारण कुठल्याही स्त्रीनं, ग्रामीण स्त्रीनं घरात कितीही काम केलं, स्वयंपाक केला, धुणं भांडी केली, लांबून विहिरीहून पाणी आणलं, पोरांना सांभाळलं, फार एखादा दारुड्या नवरा असेल त्याला घरी उचलून आणून टाकलं, तरी तिच्या कष्टाला किंमत शून्य असते. त्याचं कारण ती शेतीत राबल्याशिवाय तिच्या कष्टाला मोल येत नाही. अशा काळामध्ये आणि एकंदरीत ह्या पुरुष सत्ताक व्यवस्थेमध्ये स्त्रीची होणारी कुचंबणा जी पूर्व काळापासून आतापर्यंत आलेली आहे.
खरंय.
आता स्वरूप बदललंय, स्त्रियांची कुचंबणा होतेच, फक्त त्याचं स्वरूप बदललंय. अशा ह्या सगळ्या स्त्रियांचा एक जीवघेणा संघर्ष स्वतः नियतीशी असेल, समाजाशी असेल, आणि त्या त्या जातीत असणाऱ्या स्त्रियांचा त्या त्या जातीतल्या जातीत सुद्धा असेल, ह्या सगळ्या स्त्रियांच्या संघर्षाला न्याय द्यायचा प्रयत्न एक भाकर तीन चुली ह्या कादंबरीत मी प्रामाणिकपणे केलेला आहे. आणि त्याचा रिझल्ट म्हणता येईल किंवा त्याचा परिणाम म्हणता येईल तर 11 महिन्यात एवढ्या आवृत्त्या लोकांसमोर आलेल्या आहेत आणि लोकांनी त्या स्वीकारलेल्या आहेत.
तुम्ही आता उल्लेख केला देवाजी की जात वास्तव यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ग्रामीण भागातलं. अजूनही जातीपातीचं किंवा इतकं भेदक किंवा वास्तव चित्रण आहे ग्रामीण भागात?
आहे ना. जात संपली पाहिजे, जी जात नाही ती जात, किंवा जातीपातीच्या भिंती गाडून टाकल्या पाहिजेत, किंवा आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह झाले पाहिजेत, असं सोशल मीडियावरती बातम्यांमध्ये किंवा अनेक परिसंवादांमध्ये किंवा इतर स्टेजवरील कार्यक्रमांमध्ये खूप छान छान पद्धतीने बोललं जातं. तुम्ही ऐकत असाल, मी ऐकतो, अख्खा महाराष्ट्र ऐकतो.
हो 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 हो.
पण तो जो बोलणारा असतो ना, बोलणारा ज्यावेळेस त्याच्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न ठरतं ना, त्यावेळेस तो काय म्हणतो, उत्तम कुमार सर,
हम्म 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 हम्म. जातीतलंच.
पोरीचं लगीन काढलंय, तेवढं बघा ना.
<chuckles>
हा आपला तुम्हाला तर माहितीच आहे आपली जात, हा तेवढं आपल्या जातीतला असला म्हणजे बरा बुवा.
हम्म.
हे त्यांचे उद्गार असतात.
ते हम्म हम्म.
म्हणजे विचार आणि कृती यांच्या खूप मोठं अंतर आहे आणि अंतर जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत जात नष्ट होणार नाही.
खरंय खरंय.
आणि ह्या जाती अस्मिता आत्ताच्या काळात इतक्या टोकाच्या झाल्या, तर त्याला कारण आहे वाढतं डिजिटल युगातलं सगळ्या समाजाचं वावरणं.
हम्म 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 हम्म.
प्रचंड म्हणजे आपण, तुम्ही, आम्ही कॉलेजला होतो, शाळेत होतो, हॉस्टेलला होतो, ती पोरं आज कुठल्या कुठे शिकायला गेली असतील. त्यातल्या तुम्ही सांगा 5 पोरांच्या जाती आता माहिती नाहीत आपल्याला. पण ह्या डिजिटल युगामध्ये ना लगेच कळतं.
नाही.
आणि त्यांनी याचा फोटो लावला होता स्टेटसला, त्यांनी त्याच्या जयंतीचा लावला होता, त्यांनी त्याच्या पुण्यतिथीचा लावला होता. जाती आपण अधोरेखित करत आहोत पुन्हा पुन्हा. आणि भयंकर जात वास्तव गाव पातळीवर तर प्रचंड प्रमाणात आहे. बरं, मी म्हणतो जात वास्तव नाही ना, मी कादंबरीत लिहिलेलं आहे. मी आईला विचारलं होतं की मला या जातीपातीचा एवढा राग येतो की चौथीतल्या त्या मुखपृष्ठावर असलेल्या शिवाजी महाराजांच्या हातातली तलवार घ्यावी आणि या जातीपातीच्या भिंती उभ्या करणाऱ्या माणसांची मुंडकी छाटावी. तर आई मला म्हणली होती, बाळा हे फक्त पुस्तकात झालं, बाळा हे गुरुजी शिकवतात तेवढ्या पुरतं झालं, पण हे प्रत्यक्षात येत नाही.
खरंय.
मी म्हणलं कसं काय ग? ती म्हणली तू म्हणतो असं आहे आणि गुरुजी म्हणतात जातीपाती नसत्यात, मग मला सांग ठराविक लोकांची वस्ती गावाच्या बाहेर का बरं? त्या निरक्षर आईला पडलेला प्रश्न आहे कित्येक वर्षांपूर्वी, आणि तो अजूनही ज्वलंत प्रश्न आहे, तो मिटलेला नाही.
खरंय. म्हणजे तुम्ही मगाशी म्हणा सहज बोलताना एका उत्तरादाखल म्हणालात की वाचत नाही सध्याची पिढी किंवा सध्याचे लोक वाचत नाहीत, ही फक्त बोंब आहे. हे कशाच्या आधारावर आपण म्हणू शकतो? म्हणजे मला त्यातनं उपप्रश्न असं म्हणायचं आहे की कुठल्या प्रकारचं साहित्य अधिक वाचलं जातं आणि कुठल्या वयोगटातली माणसं जास्त वाचतात?
हा फार महत्वाचा प्रश्न तुम्ही सर्व विचारलाय, कारण तुम्ही स्वतः साहित्यिक आहात, त्यामुळे हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. प्रत्येकाचा एक वाचक वर्ग पूर्वी ठरलेला असायचा आणि सर्वाधिक वाचन आहे ना हे रिटायर्ड लोकांकडून, शिक्षक लोकांकडून केलं जायचं आणि तरुणांकडूनही काही प्रमाणात केलं जायचं. आता त्याला त्याच्यानंतर सोशल मीडिया आला, मोबाईल आला, टीव्ही आला आणि प्रत्येक काळात वाचनाचा जो वेग होता किंवा वाचनाचं प्रमाण होतं ते घसरत गेलं. ठीक आहे, पण घसरत गेलं असं म्हणता येणार नाही.
हो.
त्याचं कारण आहे, पूर्वी समजा 4000 प्रकाशक असतील तर आज महाराष्ट्रात जवळपास 15-20 हजार प्रकाशक आहेत. हे कशाचं द्योतक आहे?
हो.
कुणीतरी लिहितंय, कुणीतरी डिमांड करतंय आमचं प्रकाशित करा, म्हणून तर प्रकाशकांची निर्मिती होते. त्यामुळे तर आज 4500, तुम्ही कवी आहात, उत्तम कवी आहात, 4500 कविता संग्रह दर वर्षाला महाराष्ट्रातून येतात, मराठीत छापले जातात.
खरंय.
हे सोडा वर किती कचरा असतो आणि किती गाळ असतो आणि किती काळाच्या ओघात टिकतात किंवा दर्जाच्या कसोटीवर खरे उतरतात, तो भाग निराळा आहे. पण 4500 कविता संग्रह येतात, कथा संग्रह वेगळे येतात, कादंबऱ्या वेगळ्या येतात, ललित संग्रह वेगळे येतात, विज्ञान साहित्य वेगळं येतंय. आणि एवढं होत असताना वाचक वर्ग कुठे हा प्रश्न ज्यावेळेस आपल्याला पडतो त्यावेळेस तुमच्या आमच्यासारख्या लेखकांनी किंवा समकालीन आपल्या लेखकांनी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे, आपण त्या दर्जाचं लिहितोय का, त्यांच्या भाषेत लिहितोय का, त्यांना पटेल रुचेल असं लिहितोय का?
हॅलो, करण? हॅलो. हॅलो.
तर नाही लिहित. ज्यावेळेस असा प्रश्न आपल्याला, ज्यावेळेस आपल्याला असं उत्तर मिळतं ना की आपण लिहित नाही, त्यावेळेस वाचक तुमच्या जवळ येत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही लिहिता, वाचकांच्या काळजात घर करता, ते लेखन त्यांना आपलंच वाटतं, जवळचं वाटतं आणि त्यातून ते प्रेरणा घेतात किंवा कधी कधी भूतकाळात हरवतात किंवा वर्तमान काळाशी सांगड घालू पाहतात, त्यावेळेस तो वाचक त्या लेखकाशी जवळीक साधण्याचा निर्माण करतो, प्रयत्न करतो. कारण त्याला ते जवळच वाटतं ना आणि त्याच्यामुळे तो बरोबर वाचतो. आज एक भाकर तीन चुलीचं जर सांगायचं झालं तर 11 महिन्यात जर 16 आवृत्ती येत असतील, 16,000 कॉपीज जात असतील, हे कशाचं द्योतक आहे? 2,500हून अधिक प्रतिक्रिया येत असतील, हे कशाचं द्योतक आहे? तर हे द्योतक आहे की तुम्ही जे लिहिलंय ते माणसांना पटतंय आणि ते आवडतंय. बरं, आवडतंय असंच लिखाण लेखकांनी करावं का? तर नाही. अनेक प्रतिक्रिया अशा पण आहेत की जातीपातीचं हे भेदक वास्तव आहे, भीषण वास्तव आहे, हे खरंच असं आहे का? आणि तुम्ही जे मांडले ते आम्हाला अप्रस्तुत वाटतं, अवास्तव वाटतं. मी त्यांना म्हटलं, तुम्ही तो भाग, ते समाज जीवन, तो काळ स्वतः पाहिलाय का? स्वतः त्यात जगले आहात का? नाही ना. मग त्याला तुम्ही ते खोटे असं नाही म्हणू शकत, कारण माझे अनुभव माझे आहेत आणि ते अस्सल आहेत.
अगदी खरं आहे देवाजी, तुम्ही आत्ता म्हणालात त्या पद्धतीनं अगदीच बरोबर आहे. सध्याचा वाचक आणि त्याच्या अभिरुची या सगळ्याच गोष्टी पाहता मला थोडं मागे जायला आवडेल. ज्या ज्या पद्धतीने ही कादंबरी तुमची गाजतीये प्रचंड, त्याच पद्धतीने काही वर्षांपूर्वी तुमचा एक कविता संग्रह गाजत होता. त्याचं नावही खूप वेगळं होतं, सगळं उलथवून टाकलं पाहिजे. काय काय उलथवून टाकायला वाटतंय तुम्हाला? काय या कविता संग्रहाचं मर्म काय होतं, काय सार होता त्यात, नेमकं काय आशय होता? त्यातली एखादी कविता सादर केली तरी आनंद होईल.
एक कवी म्हणून तुम्हाला तुमच्या मनाला पडलेला प्रश्न अगदी रास्त आहे. असा अनेकांनी प्रश्न केला होता की नाव वाचून, की नाव शीर्षकापासूनच काय काय उलथून टाकलं पाहिजे आणि तू काय करणार आहे? म्हटलं जे जे खटकतंय ते ते सगळं उलथून टाकलं पाहिजे. तर ते म्हटले असं थोडंच असतंय कवितेने.
खरंय.
मी म्हटलं कवितेने हातात तलवारी, बंदुका घ्याव्यात, बॉम्ब गोळे घ्यावेत, ढाली तलवारी घ्याव्यात, अशा मताचा मी नाहीये.
<chuckles>
परंतु कवितेनं, आपल्या कवितेनं समाजातील प्रस्थापित प्रश्नांना धार द्यायचं काम जरी केलं तरी कवितेचं खूप मोठेपण आहे.
बरोबर.
तेवढं आपण करू ना, कारण लेखणी आपल्या हातात आहे, तेवढं तरी आपल्या हातात आहे.
नक्की.
आपण फार लढू शकत नाही व्यवस्थेशी किंवा इतर गोष्टींशी, त्यासाठी आपल्या मदतीला शब्द आहे. तर जे जे खटकतंय ते ते सगळं उलथून टाकलं पाहिजे. एक तर सर तुम्हालाही माहिती आहे की कविता हा साहित्यातील लघुरूप आहे, पण सगळ्यात आवडता प्रकार आहे सगळ्या साहित्यिकांचा, त्यामुळे जास्त कविता लिहितात लोक.
खरंय.
परंतु प्रॉब्लेम आहे की कविता जास्त प्रकाशक छापत नाही, छापले तरी कुणी विकत घेत नाही. अशा काळात सुद्धा आपल्या 4 आवृत्त्या आल्या, ही मोठी गोष्ट आहे. तर जवळपास 20-22 वर्ष कविता लिहिल्यानंतर आपण कविता संग्रह प्रकाशित केला.
बरोबर आहे.
तुमच्यासारख्या अनेक कवी मित्रांनी सांगितलं की कार्यक्रम खूप केले, परंतु एखादं डॉक्युमेंटेड स्वरूपातला कविता संग्रह पाहिजे, म्हणून आपण तो कविता संग्रह लिहिला.
असलं पाहिजे.
हा, तर त्यातलीच एक शीर्षकाची कविता आहे.
की सगळं उलथून टाकलं पाहिजे.
हं.
मध्यमवर्गीयांना वेळ नाही, मध्यमवर्गीयांना वेळ नाही, श्रीमंतांना गरज नाही, गरीबाला भीती वाटते.
हं.
मध्यमवर्गीयांना वेळ नाही, श्रीमंतांना गरज नाही, गरीबाला भीती वाटते आणि ज्याच्याकडे सगळं आहे त्याला याची लाज वाटते.
हं, हं.
आणि ज्याच्याकडे सगळं आहे त्याला याची लाज वाटते.
हो. हं, हं.
कशी करणार आहे क्रांती असल्या मनस्थितीतला समाज? कशी करणार आहे क्रांती असल्या मनस्थितीतला समाज?
खरंय.
की लावायचे आता रोजाने पुन्हा क्रांतिकारक, की लावायचे आता पुन्हा रोजाने क्रांतिकारक, कुठून आणायचे आता पुन्हा फुले शाहू आंबेडकर, कुठून आणायचे आता पुन्हा फुले शाहू आंबेडकर?
हं.
काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, सगळं उलथवून टाकलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, सगळं उलथवून टाकलं पाहिजे. बदल हवा, बदल हवा, नुसतीच सुटते हवा. कुणीच लावत नाही स्वतःच्या स्वार्थाची बोली, कुणीच लावत नाही स्वतःच्या स्वार्थाची बोली.
हो. खरंय.
ग्लोबल झालेत मेंदू, बडबड चालते मुक्याने. ग्लोबल झालेत मेंदू, बडबड चालते मुक्याने.
हं, हं.
फिरते जिकडे तिकडे एखादीच क्रांतीची कविता, फिरते फिरते जिकडे तिकडे एखादीच क्रांतीची कविता, पण कृतीत कधीच उतरत नाही, पण कृतीत कधीच उतरत नाही. उतरली तरी फार फार तर एसटीच्या कंडक्टरशी किंवा ट्रॅफिक हवालदाराशी हुज्जत घालण्यापलीकडे आपल्या बिगुलाची ताकद पोचत नाही.
हं. खरंय.
खरंच क्रांती झाली पाहिजे, क्रांती झाली पाहिजे. स्वतःपासून आधी क्रांती झाली पाहिजे, स्वतःपासून आधी क्रांती झाली पाहिजे.
हं, हं.
तर अशा आशयाच्या कविता आहेत, काही मुक्त छंदातला आहे.
खरंय. स्वतःपासून आधी क्रांती झाली पाहिजे.
हा, अशा आशयाच्या कविता आहे, काही गेय स्वरूपातल्या आहेत, त्या कार्यक्रमात सादर करतच असतो.
हं, हं, हं.
इथे वेळेच्या बंधनामुळे त्या मोठ्या कविता सादर करता येणार नाही.
हं, हं, हं. हं, हं. तुम्ही तुमच्या कविता असोत किंवा कादंबरी असो किंवा इतर पुस्तकं असोत, सातत्यानं ग्रामीण साहित्य किंवा असा एक आतून काहीतरी टोचतंय, आतून काहीतरी बोचतंय, असं एक प्रखर वास्तव सातत्यानं समोर येत असतं. मला तटस्थपणे एक विचारायला आवडेल. सध्या ग्रामीण साहित्य प्रचंड फोफावल्याचं दिसतंय. कुणीही उठतो आणि ग्रामीण साहित्य लिहितो.
हो.
कुठलं ग्रामीण साहित्य तरतं, कुठलं ग्रामीण साहित्य वाचकाला आवडतं आणि कुठलं ग्रामीण साहित्य लोकप्रिय होतं, याविषयी काय सांगाल?
मुळात कसं आहे, ग्रामीण साहित्य म्हटलं की त्याला तुम्ही निवेदन पद्धती कुठलीही वापरा, पण ज्या भागाची गोष्ट तुम्ही लिहिताय त्या भागाच्या गोष्टीला त्या भागातल्या सगळ्या लोकसंस्कृतीचा, लोकलेचा, लोकभाषेचा, लोकबोलीचा आणि तिथल्या एकंदरीत सगळ्या रूढी परंपरांचा सुवास यायला पाहिजे, हे माझं परखड मत आहे.
हं. हं, हं.
ही मागणी ही मुख्य रिक्वायरमेंट आहे तुमच्या लेखनाची, त्याची बलस्थानं आहे ती.
खरंय.
पण जर तुम्ही सोफ्यावर बसून आता वाफ्यावर लिहायला लागले तर तुम्हाला लोक स्वीकारतील का? नाही स्वीकारणार.
<chuckles> नाही स्वीकारणार.
परंतु समजा मी एक भाकर तीन चुली ग्रामीण भाषेतली गोष्ट लिहित असेल तर तिथली भाषा माझी नगरी भाषा माझ्या प्रत्येक शब्दातून डोकावलीच पाहिजे हो.
खरंय. हं. <clears throat>
तरच इंदुरीकर सर वाह वाह सर वाह वाह म्हणतील, नाही तर कोण त्याला वाह वाह म्हणेल.
हं, हं, हं. <clears throat> हं, हं.
आणि आपली भाषा तुम्ही आम्ही बोलतो जी तीच प्रमाण भाषा आहे.
हं, हं.
फार विशेष प्रमाण भाषा म्हणजे वेगळं तिकडं काही नाहीये. आज जरी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असला त्याबद्दल आपल्याला आनंद आहे.
हं.
पण मी म्हणतो तुम्ही ज्या भाषेत जगलाय आणि ग्रामीण भाषेत ज्या भाषेत वाढलाय ती भाषा म्हणजे काय हो? तुम्ही असा ग्रामीण भागात वाढलेला असाल तर ज्यावेळेस गायी गुरं रस्त्याने चालतात आणि एखादी गाई किंवा म्हैस किंवा बैल शेण टाकतो आणि ते शेणाचा पोह, पोह माहितीये ना?
हं.
शेणाचा पोह ज्यावेळेस आपण हाताने उचलतो, हा, तर त्या शेणाच्या पोहाच्या खाली पाहिलं का तुम्ही, एक माती लागलेली असते बघा, बरोबर?
हो. हं, हं.
शेणाच्या पोहाच्या खाली जी माती लागलेली असते ना, ती आपली भाषा आहे, अस्सल सेंद्रिय भाषा आहे बघा, ती आपली भाषा आहे.
हो, हो, हो. खरंय. हां, हां, हां.
आणि त्या भाषेत जर का तुम्हाला मांडणी करता आली ना, बस तुम्हाला तुमचा वाचक आहे ना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
<chuckles> खरंय.
सर, ह्या भाषेतल्या डायलॉगची, यातल्या संवादांच्या शेकडो रील आज सोशल माध्यमामध्ये व्हायरल आहे.
राहत नाही. बरोबर.
त्याचं कारण आहे, कारण ती आपली भाषा आहे आणि आपली भाषा नेहमी गोड असते बघा, गोड.
हं, हं. खरंय, खरं.
त्यामुळं आणि दुसरा त्याचा उपप्रश्न होता की कुणी उठतो आणि लिहितो, तर तोच तर प्रॉब्लेम झाला.
हं, हं. गोड. <laughs> हं.
ग्रामीण साहित्यिकांवर मुख्य ठपका ठेवण्याचं काम हे की सिटीच्या मिठीत अडकलेले जे पेन आहेत, सिटीच्या मिठीत अडकलेले जे पेन आहेत, त्या पेनांना गाव आठवतो लिहिण्यापुरता, पण तिथं जाऊन तो गाव समजून उमजून आपल्या साहित्यात उतरवता यायला वेळ नसतो.
हं, हं, हं. हं. हं, हं.
तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल सर, यातले अनेक प्रसंग जसेच्या तसे उतरवण्यासाठी त्या कादंबरीतल्या नायिकेनं, नायकानं किंवा इतर पात्रांनी जे काही जगलंय, भोगलंय, अनुभवलंय, स्वतःवर ज्या गोष्टी बेतल्या त्या अनुभवण्यासाठी ती गोष्ट जर उन्हाळ्यातली असेल तर उन्हातानात अनवाणी 15-15, 16-16 किलोमीटर मी त्या रस्त्यावरून चाललोय.
खरंय. हं, हं. <clears throat>
ती ठिकाणं पालथी घातलीत, ओढे, नदी, नाले, विहिरी, बारवा, डोंगर हे सगळं पायाखालून घातलंय.
हं, हं, हं.
त्यासाठी वृद्ध माणसांचे खरबुडे हात हातात घेतले, त्यांच्या मोतीबिंदू पिकलेल्या डोळ्यात डोकावून पाहिले की नेमकं काय घडलं असावं.
हं, हं. खरं.
हे ज्यावेळेस तुम्ही करता ना त्यावेळेस परिपूर्ण ग्रामीण कादंबरी आकाराला येते आणि लोक तिला स्वीकारतात.
हं, हं, हं.
हा माझा स्वानुभव आहे.
खरंय, खरंय. अगदी देवाजी सांगतायत मंडळी की ग्रामीण भागातलं साहित्य येण्यासाठी त्यासाठी त्याला त्याला जगता आलं पाहिजे. आपण ते साहित्य जगलेलं असलं पाहिजे, अनुभवाधारित असलेलं पाहिजे. उगाच सिटीच्या मिठीत बसून तुम्ही पेन उचलला आणि होय कारण नाही कारण लिहित बसला तर ते कुणीही वाचक डोक्यावर घेणार नाही. किंबहुना वाचकाची जाणीव फार समृद्ध आहे अलीकडं. त्याला लगेच लक्षात येतं कुठलं साहित्य हे जगलेला लेखक आहे आणि कुठलं जगलेलं नाही, हे तात्काळ लक्षात येतं. देवाजींचं साहित्य त्या प्रकारातलं आहे की ते स्वतः जगलेले आहेत.
बरोबर.
त्यांनी सांगितलं की अनेक खडबडलेले हात वयस्क मंडळींच्या हातात घेतले आहेत, मोतीबिंदूंच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलेले आहे, अनेक सडकांवरून ते फिरले आहेत. आणि अशा प्रकारचं जेव्हा साहित्य तुम्ही अनुभवता त्यावेळेलाच ते पुस्तकांमधनं चांगल्या प्रकारे साकारू शकता. आणि म्हणूनच 11 महिन्यामध्ये 16 आवृत्त्या काय हे फक्त आकडे झाले, परंतु खऱ्या अर्थाने लोकांची लोकप्रियतेची पोचपावती अशा साहित्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. देवाजी, एक छान तुमच्या कवितेतल्या 4 ओळी ऐकवा आणि आपण थांबूयात.
नक्की. आणि कविता सुद्धा आपल्या जगल्या भोगलेल्याच असाव्यात. की विनाकारण एखाद्याच्या वडिलांनी स्वतःचे जीवन संपवलं असेल तर दुसऱ्या कवीने तशीच कविता त्याच आशयाची करायला पाहिजे असं काही नाहीये.
हो हो. काही नाही, खरंय.
नाहीतर मग कविता भावत नाही लोकांना. एक साधी कविता आहे, यात एडिट केली तरी चालेल, पण म्हणतो मी.
हम्म हम्म.
बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोट रिकाम असायचं, गच्च डोळे ती मिटायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची.
वा. खरंय. वा. हम्म.
राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची, काळ्या कुट्ट अंधारात स्वप्न माझ्यासाठी पाहायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. भल्या पाटच उठायची, दुःख दळत बसायची, भाकर पुरावी म्हणून मुक्या जात्याला विनवायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची.
वा. हम्म हम्म.
वडाची पानं ती तिच्या पायाला बांधायची, एक पुस्तक घेण्यासाठी अख्खा डोंगर तुडवायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची.
दशक्रियेची लापशी घरी आणून वाळवायची, पीठ नसता घरात लापशी भिजून घालायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. फडक बांधून पोटाला बैलवाणी ती राबायची, पाणी झिऱ्याच पिऊन ती भुकेला मारायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची, कष्ट करून मोठा हो संस्कार मनात पेरायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची, अहो एकुलत एक लुगड राच धुवून नेसायची. अहो एकुलत एक लुगड राच धुवून वाळवायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची, येता पहिला नंबर रानात जाऊन हसायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. बाप गेलता देवा घरी येईल माघारी सांगायची. बाप गेलता देवा घरी येईल माघारी सांगायची. करंडा पाहून कुकवाचा, करंडा पाहून कुकवाचा, एकटीच अंधारात रडायची, एकटीच अंधारात रडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, अर्धी भाकर असायची. धन्यवाद.
किती किती सुंदर आणि किती गोड. तुमचेच डोळे नाही, ऐकणाऱ्या प्रत्येकाचे डोळे पाणावतील इतक्या आतून फुटणारं हे वास्तव आहे, भीषण वास्तव आहे. आणि हे ज्यांनी पाहिलंय, ज्यांनी जगलंय, त्यांच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही, डोळ्यांच्या कडा पाणावल्याशिवाय राहत नाही. त्यात तुमच्या आवाजात ही कविता ऐकणं हा आणखीनच गोड आणि नितांत सुंदर अनुभव असतो. देवाजी, आपण ABC news मराठीच्या दर्शकांशी संपूर्ण साहित्यिक गप्पांवर, तुमच्या कादंबरीवर गप्पा मारल्यात, आपण संवाद साधलात. अत्यंत व्यग्र दिनक्रमातनं वेळ काढून आपण या ठिकाणी ABC news मराठीशी संवाद साधला, त्याबद्दल मी ABC news नेटवर्कतर्फे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
धन्यवाद सर. धन्यवाद सर.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.